यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. अपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर. नमस्कार, मी आरिफ अत्तार, अपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक या कार्यक्रमात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपल्या सोबत आहेत पुणे येथील एम स्क्वेअर हेल्थ केअर प्रोडक्टचे संस्थापक अल्ताफ सय्यद सर.
नमस्कार.
नमस्ते सर. अल्ताफ सर, आम्ही खूप इच्छुक आहात की तुमच्या व्यवसायाबद्दल जाणून घेण्यासाठी. तर आमच्या श्रोत्यांना आपल्या या व्यवसायाची जर्नी कशा पद्धतीने आपण सुरू केली याची थोडक्यामध्ये आपण माहिती देऊ शकतो.
दोन हजार सहाला मी या फील्डमध्ये आलो. ॲक्च्युअली मी होतो अगोदर टेप रिपेअरिंग करायचो, टेप, सी डी प्लेअर.
Okay.
परंतु मला एक सिंगापूरची बाहेरची एक कंपनी होती ज्याचा मला कॉल आला.
अच्छा.
त्यांनी मला अपॉइंट केलं त्यांच्या कंपनीत.
हम्म.
परंतु त्या कंपनीत जेव्हा मी अपॉइंट झालो महाराष्ट्रासाठी, तर मला त्यांनी काय सांगितलं, डायरेक्ट अपॉइंट केल्यानंतर सांगितलं, अगोदर नाही सांगितलं मला, अपॉइंट केल्यानंतर सांगितलं की म्हणे आमची कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत, हे हेल्थकेअरची कंपनी होती त्यांची, मसाजरची कंपनी होती. अपॉइंट केल्यानंतर त्यांनी मला एक शॉक दिला. मला वाटलं सर्व्हिससाठी जागाच नाही आमच्याकडे, आमचे प्रोडक्ट खराबच होत नाही. त्यावेळेस मला शॉक बसला एकदम. काय झालं, मी माझी चांगली कंपनी सोडून मी या कंपनीत आलो आहे. पण मी जे आमचे डायरेक्टर होते मेन, त्यांना मी सांगितलं की सर प्रोडक्ट खराब होत नसतील ना तर असं करूया, जोपर्यंत खराब होत नाही तोपर्यंत मी सेल्समध्ये काम करतो. आणि माझी सुरुवात झाली तिथून, लिटरली ही सुरुवात झाली सेल्समध्ये, माझं पदार्पण होतं. आणि तेव्हापासून मी जे काम करत आलो तर कंपनी जॉबला होतो काही काळ, पण नंतर मी बिझनेसमध्ये आलो, स्वतःचा बिझनेस सुरू केला मी या हेल्थकेअरमध्ये. म्हणजे दोन हजार सहापासून टिल डेट मी याच फील्डमध्ये काम करतो.
अरे वा. म्हणजे प्रेक्षको, दोन हजार सहा पासून सरांनी सेल्स फील्डमध्ये आपलं पदार्पण केलं आणि स्वतःचा व्यवसाय सुरू केला. सर, तर मला एक असं विचारायचं की आपला जो हा व्यवसाय आहे किंवा आपला जो जॉबची जी जर्नी होती ते कुठल्या सिटीमधून झाली होती सर?
पण माझी जी जर्नी आहे म्हणजे प्रवास, ते बरोबर पुण्यापासून सुरुवात झाली.
पुण्यातूनच सुरू झालेली. अरे वा, छान. आणि आता तर सर आपला जो अल्ताफ सरांचा जो प्रोडक्ट आहे आणि त्या प्रोडक्टला तुम्ही हेल्थ केअर म्हणजे आरोग्याशी निगडीत असे काही प्रोडक्ट असतील सर तुमचे, तर त्या प्रोडक्ट संदर्भामध्ये आमच्या श्रोत्यांना आपण माहिती द्या सर.
आमचे प्रोडक्ट जे आहेत ना, हे हेल्थकेअर इक्विपमेंट्स आहेत, म्हणजे प्रोडक्ट आहेत, म्हणजे ही खाण्याची वस्तू नाही आहे. ॲक्च्युअली कसं आहे, आजच्या दगदगीच्या काळात, आता दगदगीच्या काळात जे लोकांची जे प्रॉब्लेम फेस करतात लोक, हे आम्ही दोन हजार सहाला मी या फील्डमध्ये गेलो. म्हणजे बोलायला आता काय आहे की लोकांची आता एक गरज बनलेली आहे. तर लोक दिवसभर जे काम करतात, संध्याकाळी घरी येतात, सगळ्यांच्या डोक्यात एकच विचार येतो, आल्या आल्या काय येतो विचार की माझे पाय दुखतात, कोण म्हणतो माझी कंबर दुखते, कोण म्हणतो माझी मान दुखते. तर यासाठी आमचे हेल्थकेअरचे प्रोडक्ट आहेत, मसाजर प्रोडक्ट, या फील्डमध्ये आम्ही काम करतो. म्हणजे हे कसं आहे, हे ॲक्च्युली ॲक्युप्रेशरवरती डिपेंड आहे प्रोडक्ट आणि व्हायब्रेशन आणि टॅपिंग याच्यावरती प्रोडक्ट. म्हणजे मशीन जर मशीनाच्या सानिध्यातून तुम्ही तुमचे जे पेन आहेत ते तुम्ही काढू शकता.
अगदी बरोबर.
हे म्हणजे अँटी मेडिसिन आमचे प्रोडक्ट जे आहेत ना, ॲक्च्युली अँटी मेडिसिन काम करतात.
अच्छा, म्हणजे मेडिसिन न घेता.
म्हणजे औषध न घेता दुखणं बाहेर काढणं हे आमचे प्रोडक्ट करतात.
अरे वा, म्हणजे ते बऱ्यापैकी त्यांना बरे करणं आणि औषधांचा वापर न करता सुद्धा आपण हेल्थकेअरचे असे काही प्रोडक्ट आहेत ज्यांचा वापर करून सुद्धा आपले रोग रोगांना दूर करू शकतो.
हो,
सर, मला असा एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, कारण कुठलाही व्यवसाय जेव्हा तुम्ही सुरू करता तर बरेच चॅलेंजेस असतात, बरेच अडचणी येतात आणि त्यावेळेस असा कुठला तुमचा अनुभव राहिला की ज्यावेळेस दोन हजार सहा पासून आपण या इंडस्ट्रीमध्ये सुरुवात केली आणि आपल्याला असे बरेच चॅलेंजेस त्या ठिकाणी आले असतील, तर त्यांचा आणि तुमचा जो अनुभव आहे तर तो थोडा आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगितला तर आम्हाला आनंद होईल सर.
बरोबर आहे. कसं असतं, मी आहे मध्यमवर्गीय, म्हणजे मध्यमवर्गीय होतो, मध्यमवर्गीय बिझनेसमध्ये येऊ शकत नाही असं लोकांचा गैरसमज आहे.
बरोबर
गैरसमज का आहे? कारण मध्यमवर्गीय लोकांना हेच वाटतं की पैसा असेल तर भरपूर काय करता येतं, तरच बिझनेस करता येतं किंवा एखादी फ्रँचायझी घेता येते, असं नसतं.
बरोबर बरोबर.
तुम्ही एखाद्या फील्डमध्ये मनापासून काम केलं, त्याच्यात काय हे तुम्हाला जर समजा कळलं आणि तुम्ही लोकांसमोर ते आणू शकत असाल तर त्याच्यात तुम्ही सगळं काही साध्य करू शकता. फायनान्स वगैरे हे ॲटोमॅटिक सॉल्व्ह होत जातात, कारण का जिद्दीने जे काम केलं जातं त्याच्यात एकशे एक टक्का यशस्वी पण येतं.
खूप छान सर, तुम्ही एक असा मेसेज दिला की एक मध्यमवर्गीय सुद्धा व्यक्ती एक चांगला उद्योजक बनू शकतो. तर अल्ताफजी, मला असा एक प्रश्न अजून एक विचारायचा तुम्हाला की जे हेल्थकेअर प्रोडक्ट आहेत तर हे हेल्थकेअर प्रोडक्ट आपले जे आहेत तर ते दैनंदिन जीवनामध्ये त्याचा वापर होऊ शकतो का फक्त आजार आल्यानंतरच आपण त्याच्याशी म्हणजे त्यांचा वापर केला जातो?
हे दैनंदिन जीवनात डेली वापरण्याची वस्तू आहे. हे असं नाही की फक्त दुखणं आल्यावरच वापरायचं.
बर.
आपण काय करतो, दुखणं आल्यावरती डॉक्टरकडे जातो. अहो पण ते दुखणं येऊच नाही त्यासाठी तुम्ही प्रोडक्ट वापरलं पाहिजे. मसाज सिस्टम जी आहे ही आपली भारतीयांची आहे. भारतातनं मसाज सिस्टम बाहेर गेलेली आहे, वर्ल्डमध्ये चालू आहे. एक उदाहरण देतो तुम्हाला. समजा आपलं डोकं दुखत असेल तर आपण डायरेक्ट गोळी वगैरे खात नाही, अहो जर हाताने दाबतो किंवा मॉलिश करतो. बरोबर गोष्ट आहे. कंबर दुखत असेल, लिटरली आपण बेडवरती झोपतो आणि लहान मुलाला काय सांगतो, जरा पाठीवरती उभा राहा रे, पाय खाली वर कर, तर ते आपलं चांगलं.
बरोबर. ब- बरोबर.
ही मसाज सिस्टम आहे, त्याचे आम्ही ते प्रोडक्टच्या सानिध्यातून आम्ही कस्टमर लोकांना ते देतो.
म्हणजे जे जुन्या काळातून अवगत असलेल्या अ, अ, जी रूढी आहेत म्हणा तर किंवा ज्या परंपरा म्हणू किंवा ज्या आजारांवर आपण अ, घरगुती उपाय करू शकतो, अशा पद्धतीचे तुमचे प्रोडक्ट जे आहे तुम्ही मार्केटमध्ये आणलेले आहेत.
परंपरा, बरोबर.
बरोबर. तर आमचे असे काही श्रोते आहेत की या प्रोडक्टला तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवता, लोक तुमच्याकडून या बिझनेसच्या माध्यमातून ते प्रोडक्ट बाय करतात, तर त्यांचे कसे अनुभव आहेत तुम्ही अ, सांगू शकता?
आणि त्यांचे अनुभव चांगलेच असतात. कसं असतं, ज्याचं जे दुखणं असतं, तुम्हाला मी एक उदाहरण देईन. समजा जर समजा कोणाच्या आत्ताच्या काळात बघा, लोक कॉम्प्युटरवरती कंटिन्युअस काम करत असतात. जसं उदाहरणार्थ हा माझ्यासमोर लॅपटॉपवर कंटिन्यू काम करतो, मला इथं स्टिफनेस येतो, म्हणजे कस्टमरला बोललं जातं, तर ते स्टिफनेस आहे ना, तो आला कशामुळं?
हम्म.
तो नॅचरल आला, कारण त्याच्यामुळं त्यांनी ते क्रिएट केलंय. कारण कुठलीही वस्तू तुम्ही एका ठिकाणी एका रीतीने बघता एक तास, तर नॅचरली इथे स्टिफनेस येणार आणि ते जाण्यासाठी तिथं मसाज करणं गरजेचं आहे. तर आमचे जे प्रोडक्ट आहेत मसाजचे, त्याच्यावरती तुम्ही फिरवलं सुद्धा तर ॲटोमॅटिक तुमचे मसाज फ्री होतात आणि तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
खूप छान सर. तर मला असं वाटतं की आपल्याकडं जसे अ, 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 म्हणजे युवा पिढी आहेत त्यांना पण जसं बाईक चालवताना चॅलेंजेस येतात, ड्रायव्हर वर्ग आहे जे गाडी चालवताना त्यांचं नेक पेन होतं, अ, पाठीचा कणा नेहमी दुखत असतो, तर आणि अ, त्याच्यानंतर पाहायला गेलं तर महिला वर्ग जे दिवस रात्र काम करतात सर, तर किचनमध्ये असो किंवा दोन्ही भांडी असो, तर त्यावेळेस त्यांना सुद्धा रिलीफ होण्यासाठी रात्री असे म्हणजे जे प्रोडक्ट आहेत त्या संदर्भात पण आपण जाणून घेऊया.
बरोबर.
वयस्कर लोक आहेत ज्यांना आता समजा गुडघ्याचा त्रास होतो, मणक्यांचा त्रास होतो, तर अशा पण अ, साठी काही प्रोडक्ट तुमच्याकडे आहेत का सर?
हो आहेत, भरपूर आहेत.
तर त्या प्रोडक्टची नावं किंवा ते प्रोडक्ट आपण थोडं सांगितलं आमच्या श्रोत्यांना तर आम्हाला ते माहिती मिळेल सर.
हा, आता आमचे प्रोडक्ट जे आहेत ना, स्मॉल व्हर्जनपासून हायर व्हर्जनपर्यंत आहे. स्मॉल व्हर्जनपासून हायर व्हर्जन म्हणजे उदाहरणार्थ एक उदाहरण देतो की आपल्या आत्ताच्या काळात जो तो आपापल्या हिशोबाने टू व्हीलर घेतो.
बरोबर.
कुणी तीस हजारची घेतो तर कुणी लाखाची घेतो, ज्याची जी कॅपॅसिटी असते त्या टाईपमध्ये आमचे सुद्धा प्रोडक्ट आहेत. जर समजा मध्यमवर्गीय किंवा एखाद्या मोलमजुरी करून काम करते, त्याची कंबर सारखी दुखत असेल तर स्मॉल व्हर्जनमध्ये पण त्यांना प्रोडक्ट मिळतो. एक स्मॉल लहान प्रोडक्ट येतो जो चार्जिंगवाला आहे, ते वापरू शकतात. किंवा जे ज्याच्याकडे पैसा वापरते तो म्हणतो मला पैसा नाही पण माझं सगळं दुखणं जायला पाहिजे बोलतो, तर आमच्याकडे मोठी मसाज चेअर आहे की जी आहे जी आमच्याकडे एक लाखापासून साडेतीन लाखापर्यंत एंड आहे, अशी मसाज चेअर आहे. म्हणजे बोललं जातं काय, घरात जेवण सगळे जेवतात. एक उदाहरण देतो तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. गरीब सुद्धा पोट भरून जेवतो आणि आमिर सुद्धा पोट भरून जेवतो, फक्त जेवणाचा प्रकार वेगवेगळा असतो. तसे आमचे प्रोडक्ट आहेत, हे सगळ्यांना वापरता येतात, परंतु सगळ्यांना फायदा जरूर होतो या गोष्टीची गॅरंटी.
म्हणजे अल्ताफ सर, तुम्ही आता बोलताना सांगितलं की छोट्या किमतीपासून सुद्धा यांच्याकडे प्रोडक्ट उपलब्ध आहेत आणि त्या प्रोडक्ट कॉस्ट म्हणजे स्मॉल रेंजपासून हाय रेंजपर्यंत आपल्याकडं प्रोडक्ट उपलब्ध आहेत. या प्रोडक्टचा वापर आमचे श्रोता अ, करू शकतात असं तुम्हाला म्हणायचं.
हो, हंड्रेड पर्सेंट.
आता मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की सर, जसं प्रोडक्टच्या बाबतीमध्ये तर आपण खात्रीशीर आहात आणि दोन हजार सहा पासून अल्ताफजी आपण या बिझनेसमध्ये आहेत, M square health care product आपण सेल करतात, मार्केटमध्ये आहे, तर याचं प्रोडक्टची जी मॅन्युफॅक्चरिंग आहे ते मोस्टली भारतातून आहे, महाराष्ट्रातून आहे का अ, भारताच्या बाहेरून सुद्धा आपण या प्रोडक्टला इंडियामध्ये घेऊन येतो, म्हणजे भारतामध्ये घेऊन येतात?
हे कसं आहे, हे टोटली प्रोडक्ट जे आहे ना भारताच्या बाहेरचे आहेत, इथं फक्त असेंब्लिंग होतात. कारण त्याचं का गोष्ट आहे त्याची कारण हे आहे, मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट जी आहे ती भारतात परवडत नाही सध्या, सध्याच्या काळात.
हम्म.
काही काळानंतर होईल ते ॲटोमॅटिक होऊन जाईल, कारण आता युग चेंज होत चाललेलं आहे, मशिनरी वगैरे भारतात येतात. परंतु एक काळ असा होता, सुरुवातीला मी जेव्हा दोन हजार साला ही फील्ड सुरू केली तेव्हा माझ्याकडे बघताना करोडपतीच यायचे. म्हणजे हा प्रोडक्ट कोणाचा होता, ज्याच्याकडे करोडो पडले, बिझनेसमॅन आहेत तेच घेऊ शकतात. त्यावेळेस आम्हाला मनाला वाईट वाटायचं की आमचे बाकीचे बंधू कधी घेतील हे? परंतु कालांतराने काय झालं, मार्केट इतकं डेव्हलप झाला की मध्यमवर्गीय काय एकदम शेवट पण कोणी असं गरीब मोलमजूर पण असेल तर तो आमचे प्रोडक्ट घेऊ शकतो. आम्ही या प्राइसिंगमध्ये आणून दिलेले त्यांना.
अरे वा, खूप छान सर, खूप छान वाटलं की तुम्ही एक अ, सामान्य व्यक्तींना सुद्धा प्रोडक्टची सर्व्हिस देताय. आणि सर, अ, या जर्नीमध्ये असं मी पाहिलं की जर आरोग्याच्या निगडीत जे तुमचे प्रोडक्ट आहेत की अ, समजे अ, सांगायला गेलं की डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत वापरण्यात येणारे वेगवेगळे तुमचे हेल्थकेअरचे प्रोडक्ट आहेत, जसं तुम्ही आम्हाला सांगितलं, तर त्या प्रोडक्टला दैनंदिन जीवनामध्ये वापरून सुद्धा आपण एक चांगली लाईफस्टाईल जगू शकतो. म्हणजे आज जर पाहायला गेलं की आज प्रत्येक घरामध्ये काही ना काही आजारांचं जाळं निर्माण झालेलं आहे किंवा एक डिजिटली डिजिटल वर्ल्डमुळे आपण सुद्धा थोडक्यामध्येच आपलं उशिरा झोपणं झालेलं आहे, सकाळी पण आपल्याला लवकर उठणं होत नाही किंवा खाण्यापिण्यात बदल झाले, तर आपले प्रोडक्ट वापरून सुद्धा आमचे श्रोता हॅपी लाईफ जगू शकतात. बिलकुल सर.
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट.
तर आता सर, जसं तुमची जर्नी आहे, जर्नीमध्ये असं वाटतं की आता एक कोरोनाचा काळ गेला सर आपल्या समोर, तर त्यावेळेस तुम्ही हे प्रोडक्ट आता लोकांपर्यंत पोहोचवले असतील तर त्याचं काय माध्यम होतं, किंवा आता ऑनलाईनच्या माध्यमातून किंवा रिटेलच्या माध्यमातून तुम्ही ग्राहकापर्यंत पोहोचू शकता, तुमची काय त्याची म्हणजे ज कशी जर्नी आहे सेलिंगची?
हो, राईट. कोरोनाच्या वेळेस तर भयंकर त्रास झाला, कारण सामान्य माणूस घराच्या बाहेर निघूच शकत नाही. परंतु त्यावेळेस कसं असतं, माणसाला जेव्हा ताण लागते, एक उदाहरण देतो, तर तो काही करतो, पाणी शोधून काढतो. तर ज्या लोकांकडे आमचे प्रोडक्ट माहिती होते, ज्या लोकांना त्यांनी आमच्याकडनं घेतले होते, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकमेकाला लोकांनी सहाय्य केलं. समजा एक उदाहरण देतो की तुम्ही माझ्याकडनं प्रोडक्ट घेतलेला होता, असं उदाहरण धरा म्हणून, पण तुमच्या शेजाऱ्याला त्रास होतोय, पण तो हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही. त्रास म्हणजे कसला, काहीतरी दुखतंय, कारण कोरोनामध्ये घरी बसूनच होते लोक, लोकांना भरपूर भयंकर प्रॉब्लेम आले.
बरोबर.
कोणाचे पाय दुखत होते, तर कोणाचा मणका दुखतोय, कोणाची मान दुखते, कारण कंटिन्यू मोबाईलवरती खेळत असतात. तर लोकांनी, तुमच्यासारख्या लोकांनी त्यांना मदत केली, तुमचे प्रोडक्ट त्यांना दिले, तर त्यांना माहिती होतं की यांच्या घरात कोरोना नाही आहे तर आपल्याला होणार नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही त्यांना दिले ना, त्यांनी आम-, तुमच्याकडनं माझा नंबर घेतला आणि आमच्या कंपनीनंतर विकत घेऊन गेले लिटर्स. म्हणजे त्यांना इतका फायदा झाला त्याचा, ते म्हटले आम्हाला कोरोना काळात तुमच्या प्रोडक्टचा फायदा झाला, आमच्या आजीला फायदा झाला. अशा नंतर लोकांनी आमच्याकडनं विकत घेऊन गेले.
आता सर, अल्ताफजी सरांनी जसं सांगितलं आपल्याला की या प्रोडक्टचे फायदे तर आपण जाणून घेतले, पण सर या प्रोडक्टमध्ये हे प्रोडक्ट फक्त आपल्या आउटलेटलाच उपलब्ध असतील का आपण अशा एक्झिबिशनमध्ये वगैरे पण प्रोडक्ट आपण डिस्प्ले करतो, किंवा पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये बरेच एक्झिबिशन होतात, महाराष्ट्र लेवलला एक्झिबिशन्स होतात, तर या ठिकाणी पण आपले स्टॉल असतात का सर?
हो, आम्ही काय करतो, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात आणि इंडियामध्ये एक्झिबिशनमध्ये आमचे स्टॉल्स असतात, त्याचे आम्ही आमचे प्रोडक्ट डिस्प्ले करतो आणि तिथनं विकतो. प्लस मॉलला सुद्धा आहेत आमचे. आम्ही सोसायटी प्रमोशन्स करतो, सोसायटीमध्ये ॲक्च्युली अवेअरनेससाठी करतो, ओनली फॉर ॲडव्हर्टाईज, पण तिथनं पण लोकं घेतात आमच्याकडनं प्रोडक्ट.
खूप छान सर. तर आपण एक छोटासा आता ब्रेक घेऊया, पुन्हा भेटूया सर.
ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत उद्योजक अल्ताफजी. अल्ताफजी सय्यद यांचं पुण्यामध्ये M square health care product संदर्भामध्ये एक मोठं नाव आहे. तर अल्ताफजी सोबत आपण चर्चाच करत होतो, तर चर्चेमध्ये एक असा विषय मला वाटतं की अल्ताफजी तुम्हाला खास विचारलं पाहिजे की आमचे जे प्रेक्षक आहेत, काही याच्यामध्ये हाऊसवाईफ असतील, काही नवे उद्योजक असतील किंवा काही एक्स्ट्रा इन्कमसाठी बघत असतील, तर या उद्योजकांना आपण काही एक नवीन रोजगाराची संधी देऊ शकता?
हो, डेफिनेट हंड्रेड पर्सेंट देऊ शकतो आपण. आम्ही मदतही करू, मार्गदर्शन करू, ट्रेनिंग देऊ यांना आम्ही.
तर मार्गदर्शन, ट्रेनिंग आणि त्यांच्यासोबत फील्ड कॉल सुद्धा तुम्ही कराल. तर याच्या संदर्भामध्ये असं विचारायचं की सर, हे जे शिक्षण असेल, ट्रेनिंग असेल, हे पूर्णतः मोफत असेल का त्याची काही फीज वगैरे आपण चार्ज करता सर?
नाही नाही, याच्यात एक रुपयासुद्धा चार्ज घेतला जाणार नाही.
अरे वा.
याच्यात आम्ही त्यांना फ्री ऑफ कॉस्ट पूर्ण ट्रेनिंग देऊ. आणि हे ट्रेनिंग कसं असतं, ज्याच्या याच्यावरती डिपेंड असतं, समोरचा जितका रिस्पॉन्स देईल मग त्याच्यावर इंटरेस्ट घेईल तेवढं आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो. आणि माणूस आयुष्यभर सुद्धा ट्रेनिंग घेऊ शकतो. म्हणजे शिकण्याचं म्हटलं तर आयुष्य कमी पडतं आणि आम्ही त्यांना पूर्ण शिकवू. आमच्या प्रोडक्टची जी फील्डचे आहेत प्रोडक्ट, त्या संदर्भात आम्ही त्यांना पूर्ण माहिती देऊ. आणि गोष्ट मेन गोष्ट म्हणजे कसं आहे, जितकं ते इंटरेस्ट दाखवतील तितकं त्यांना इंटरेस्ट येईल त्याच्यात. म्हणजे प्रोडक्टची माहिती झाली ना तर माणूस मग मागं पुढं होत नाही की चला चांगली वस्तू आहे, मला याची माहिती चांगली मिळते, कमीत कमी मला आयुष्यात कधी कुठं ना कुठं तरी हे कामाला येईल, असं आम्ही पूर्ण ट्रेनिंग देऊ.
उद्योग म्हटलं की सर त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आली, भांडवल आलं, तर श्रोत्यांना असं जाणून घ्यायचं की या व्यवसायाला सुरू करण्यासाठी कितपत कमीत कमी इन्व्हेस्टमेंटची गरज असेल सर, आणि किंवा जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट किती असू शकते, असा मला प्रश्न विचारायचा सर तुम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही जो प्रश्न विचारला ना, ते साहजिक मध्यमवर्गीयापासून सगळ्यांच्या मनात हेच फिरत असेल आता सध्या की बिझनेस आला, उद्योग आला तर इन्व्हेस्टमेंट आली. परंतु मी सगळ्यांना एक सांगू इच्छितो की इन्व्हेस्टमेंट जी आहे, तुम्ही ट्रेनिंगला या, प्रोडक्ट बघा, त्याच्यानंतर आम्ही जे इन्व्हेस्टमेंट आहे ना हे डोक्यातनं काढून टाका. का? कारण एखादा उद्योजक जो असतो ना तो सुरुवात पाच हजारापासून पण सुरू करतो बिझनेस. त्याला जेव्हा कळतं की मी जेव्हा पाच हजार इन्व्हेस्ट केले आहेत आणि मला दिवसात याच्यातनं कमीत कमी दीड ते दोन हजार रुपये मिळाले, एक एक्झाम्पल देतो आम्ही तुम्हाला, दीड ते दोन हजार दिवसात मिळाले, तर तो काय करतो, एक महिनाभर काम करेल तशी इन्व्हेस्टमेंट करू, परंतु महिन्यानंतर काय विचार करेल, नाही आता मला चांगलं कळलंय, याच्यात इन्कम चांगला होतोय, मग तो काय करेल, चला आता मला काय टेन्शन नाही, कारण का समोरचे जे आहेत त्यांनी मला ट्रेनिंग पण दिली, बिझनेस कसा करायचा हे पण सांगितलं, कुठं करायचं हे पण दाखवलं, मी जास्त इन्व्हेस्टमेंट करू शकतो.
आणखीन आमच्याकडे आणखीन एक सिस्टम सांगतो मी, माझ्याकडे पर्टिक्युलर माझ्याकडे, कारण मी मध्यमवर्गीतनं मी बिझनेस करत सुरू झालेलं आहे. जर समजा उदाहरणार्थ कोणी इन्व्हेस्टमेंट केली, X Y Z amount investment केलेली आहे, तर आत्ताच्या काळात कसं आहे, कुणी कुणाकडनं काही वस्तू विकत घेतली ती त्याची झाली, नाही विकलं की त्याच्या गळ्यात आलं ते. पण आम्ही ते करत नाही. समजा एखाद्याने माझ्याकडनं दोन हजाराची वस्तू घेतली विकण्यासाठी आणि त्याला असं वाटलं की नाही मला याच्यात इंटरेस्टच नाही, असं गृहीत धरा, निगेटिव्ह विचार करत नाही मी, तो गृहीत धरा, त्यांनी दोन दिवसाच्या आत माझ्याकडे यायचं, म्हणजे दोन दिवस म्हणजे इमिजिएट, जसं मनात आलं ना डोक्याचं आपलं रक्त जाळायचं नाही, माझ्याकडे यायचं, माझी रिसीट मला द्यायची, माझे प्रोडक्ट मला द्यायचे, हा पैसे रिफंड घेऊन जायचे. याचा अर्थ काय झाला की तुम्ही कुठेही फसणार नाही.
म्हणजे इतकं छान सर तुम्ही सांगितलं की आमच्या श्रोत्यांना इन्व्हेस्टमेंट म्हणून हा टेन्शन घेण्याची गरज नाहीये, म्हणजे विदाऊट इन्व्हेस्टमेंट सुरू करता येणारा हा तुमचा व्यवसाय आहे सर.
बरोबर आहे.
खूप छान वाटलं सर. हा जो मंच आहे तो तुमच्यासाठी खुला आहे, छोट्या उद्योजकापासून यशस्वी उद्योजकापर्यंत सर्वांसाठी. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. या मंचावर तुमचं स्वागत आहे. तर अल्ताफजी सोबत आपण चर्चाच करत होतो, तर चर्चेमध्ये एक असा विषय मला वाटतं की अल्ताफजी तुम्हाला खास विचारलं पाहिजे की आमचे जे प्रेक्षक आहेत, काही याच्यामध्ये हाऊसवाईफ असतील, काही नवे उद्योजक असतील किंवा काही एक्स्ट्रा इन्कमसाठी बघत असतील, तर या उद्योजकांना आपण काही एक नवीन रोजगाराची संधी देऊ शकता.
हो, डेफिनेट हंड्रेड पर्सेंट देऊ शकतो आपण.
तर ते कशा पद्धतीने तुम्ही त्यांच्यापर्यंत, म्हणजे ते लोक तुमच्यापर्यंत पोहोचतील सर?
हो, त्यांनी आमच्या कंपनीला व्हिजिट करावी. सविस्तर आम्ही महत्त्वाची गोष्ट सांगतो, समजा महाराष्ट्रातली असतील तर हिंदी मराठी येतेच कॉमन, ही लँग्वेज आहे, कॉमन लँग्वेज आहे आपली हिंदी मराठी.
हो,
त्यांना आम्ही ट्रेनिंगसुद्धा देतो, प्रोडक्ट संदर्भात माहिती देतो, कसे प्रोडक्ट आहेत, काय आहेत. आमच्याबरोबर आम्ही आमच्या टीमबरोबर त्यांना कामाला पण पाठवतो ट्रेनिंगसाठी. एक दोन दिवस ट्रेनिंग खूप झालं, त्याच्यात ते काम बिझनेस स्वतः बिझनेस सुरू करू शकतो.
अच्छा. तर याला काही शिक्षणाची अट वगैरे अल्ताफजी असेल का?
शिक्षणाची अट तशी आपण बोलू शकत नाही, कारण कसं असतं, ज्याला हिंदी आणि मराठी येते बास झालं. कारण कसं विकायला माणूस माती पण विकू शकतो आणि सोनं पण विकू शकतो.
अगदी बरोबर सर. तर अल्ताफजी सरांनी एक खूप छान असं आपल्याला सांगितलंय की आमचे जे श्रोता आहेत, जे प्रेक्षक आहेत, ते ते अल्ताफ सय्यदजी यांच्याशी संपर्क करून एक नवीन व्यवसायाची संधी ते आपल्याला देण्यासाठी उत्सुक आहात. तर एक मला असं सांगायचं की सर, आता एक साधारणपणे एखादा एक हाऊसवाईफ आहे तर त्याची एक अपेक्षा असते की मला एक मंथली दहा ते पंधरा हजार रुपये इन्कम कुठल्या तरी माध्यमातून कामानिमित्त मला झालं पाहिजे, तर आपल्या प्रोडक्टच्या माध्यमातून आपलं इन्कम कितीपर्यंत जाऊ शकतो सर, या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना?
हो, देऊ शकतो. हा हा प्रश्न विचारला तुम्ही, चांगला प्रश्न विचारला. कसं असतं, प्रयत्नार्थी परमेश्वर, हे सगळ्यांना माहिती आहे ही गोष्ट. प्रयत्नार्थी परमेश्वर. विचार केला तर दिवसात ते दहा हजार पण कमवू शकतील, विचार नाही केला तर दोन हजार पण कमवणार नाही. म्हण- बोलण्याचा अर्थ काय आहे, ज्यांनी जितकी मेहनत केली, जितक्या लोकांपर्यंत तो पोहोचला. सुरुवात मी म्हणतो तुम्ही तुमच्या नातलगापासून करा, कारण नातलगाचा तुमच्यावरती विश्वास असतो. समजा कोणी बिझनेस स्टार्ट करायचा म्हटलं तर नातलगांकडनं तुम्ही पैसे कमवा, नातलगांना सांगा की मी हा सुरुवात केलेला आहे हा, आणि तुमच्याकडून मला वरती जायचा बिझनेस करायचा आहे, तर नातलग तुम्हाला हात देतील.
अगदी बरोबर.
आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सगळीकडे फिरा, ऑटोमॅटिक तुमचा बिझनेस वाढतो. कारण आत्ताच्या काळात असं कोणच नाही की जो हे बोलू शकत नाही, म्हणजे बोलतो की माझी पाठ दुखते किंवा कमर दुखते. नॅचरल संध्याकाळी आल्यावर काय म्हणतो, माझे पाय दुखतात. कारण दिवसभराचा जो टायर्डनेस असतो बॉडीचा, तो शेवटी पायात जातो आणि त्याला मसाजरच काम करतो आत्ताच्या काळात.
अरे वा, खूप छान सर, तुम्ही उदाहरण दिलं. म्हणजे नेमकं आमच्या अ, श्रोत्यांना एवढी मोठी संधी आहे की ते दररोजचे दहा हजार रुपये कमवू शकतात, असं तुमच्या प्रोडक्टमध्ये तुम्ही सांगितलं.
हो.
तर प्रेक्षको, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल आणि व्हॉट्सअप करून सरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. सर, खूपच प्रेरणादायी विचार अल्ताफ सय्यद सरांचे होते. तर सर, तुम्हाला तुमच्या यशस्वी उद्योगाबद्दल आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आपलं मी उद्योजक या कार्यक्रमामध्ये आपण आलात व आपले जर्नी, आपले अनुभव आपण आमच्यासमोर शेअर केल्या, त्याबद्दल या कार्यक्रमामध्ये मी पुन्हा एकदा आपलं खूप खूप मनापासून धन्यवाद करतो सर. प्रेक्षको, भेटूया पुढील भागामध्ये अशाच आणखी एका उद्योजकासोबत. तर पाहत रहा एफ एक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.